नमस्कार, मी सीमा सोमनाथ मंगळूरे, प्राथमिक शिक्षिका, Waduj. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माझी आदर्श महिला या उपक्रमामध्ये मी माझ्या आईविषयी सांगणार आहे. माझ्या आयुष्यातला पहिला गुरु म्हणजे माझी आई. माझे आदर्श म्हणजे माझी आई आणि माझं सर्वस्व म्हणजे माझी आई. गर्भात घेतला मी श्वास, किती सोशिला तू त्रास. गर्भात घेतला मी श्वास, किती सोशिला तू त्रास. दाखवले तू जग हे मला, आहेस तू माझा विश्वास. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आत्म्यात असणारा ईश्वर तू. प्रत्येक घरी देवाला जाता येईना म्हणून देवाने आईला निर्माण केली. आई, तुला जाऊन जवळजवळ एक तप उलटले ग. दिवस उगवतो आणि मावळतो, त्याचे चक्र सुरूच असते. काळ निघून जातो, काळाबरोबर माणसाचे अस्तित्वच नष्ट होत असते. पण माणसाच्या आठवणी हृदयाच्या एका कप्प्यात मात्र बंदिस्त असतात. कामात व्यस्त असताना आपल्या माणसांची आठवण होत नाही, पण घरी कोणतेही कार्य असू दे, आनंदाची गोष्ट घडू दे, त्या क्षणी मात्र आपल्या प्रियजनांची उणीव नक्कीच भासते. आज या व्हिडिओच्या निमित्ताने आईच्या सर्व आठवणी मनाच्या मनपटलावर जमा झाल्या आणि आई हे अक्षर डोळ्यासमोर फेर धरू लागलं. आई, आज मी माझ्या जीवनात खूप चांगली यशाची वाट चालत आहे ग. माझ्या आयुष्यातले अनेक संकट, अनेक अडचणींना तुडवून मी इथपर्यंत पोहोचली, कारण तूच शिकवलेस लढायला. वादळातही घट्ट पाय रोवून उभे राहिला. अगं, मी ज्या परिस्थितीत जन्माला आले, डॉक्टरांनी सुद्धा हात टेकले होते, पण तुझ्या मातृप्रेमाने मला जगण्याची उमेद मिळाली आणि आईच्या प्रेमापुढे यमही झुकला. आई, तुझ्यामुळेच माझा पुनर्जन्म झाला. कुटुंबातील शेंडेफळ असल्याने तुझी लाडकी लेक होती. घरी 5 भावंड होती. थोडीफार जुनी विचारसरणी असताना सुद्धा कधी तू मुलगा मुलगी हा भेदभाव केला नाहीस. अगं, एक घास तू 5 जणात वाटून देत होतीस. किती ग्रेट होतीस ग तू. तुझी दहशत असायची, कारण वावगे तुला आवडायचे नाही. कोणी काही दिले तर तुला ते आवडायचे नाही. कोणी खाऊ दिला तर आधी तुझ्या डोळ्याकडे लक्ष जायचे, कारण तुझ्या डोळ्यात ते भाव उतरायचे. कोणाचे काही घेतलेले तुला अजिबात आवडायचे नाही. अजूनही आठवतं ग तुझं 5ला उठणं, उठून घराची सगळी स्वच्छता करणं, आंघोळ करून पहिलं तुळशीला उजणं, उंबऱ्याचं पूजन करणं, दारात सडा रांगोळी करणं, त्यामुळं काय व्हायचं तर खूप घर प्रसन्न वाटायचं ग. अजूनही आठवते ती दिवाळी. तू 4 दिवस गोडधोड पदार्थ करायचीस. तुझ्या हातचा शिरा आणि बेसन लाडूला तर तोडच नसायची. जेवढी तू रागीट होतीस ना तेवढी तू प्रेमळही होतीस. कोणी आजारी पडलं की तू सर्वांची मनापासून सेवा करायचीस. तुला पाहिले कितीतरी वेळा मी रात्रीचं जागताना आणि आमच्या सर्वांची सेवा करताना. स्वाभिमान तूच शिकवलास आम्हाला. जेवढं नशिबात असतं तेवढंच मिळतं, कोणाचंही ओरबाडून घ्यायचं नाही, ही तुझी शिकवण होती. तू 7वी पास होतीस पण तुझे विचार खूप महान होते ग. शिक्षणाचे महत्व तुला माहीत होते आणि म्हणूनच परिस्थिती नसतानाही मला शिकवण्यासाठी माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस, मला शिकवलंस आणि स्वतःच्या पायावर उभं केलंस. आई, आज मी खूप सुखासमाधानात आहे आणि खूप वेगळ्या वाटेने चालली. तुझी माणसं जोडण्याची कला मी थोडीफार घेतली, पण तुझ्यासारखी जीव लावणारी खूप भेटली, परंतु तुझी उणीव मात्र भरून न येणारी आहे. तुझी उणीव माझ्या आयुष्यात नेहमी भासत राहते. तुझ्यासारखी आई होण्याचा मी प्रयत्न करते. तुझा नेहमी आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि इथून पुढे राहीलही. आई, तुझ्या विना जग हे सुने सुने, आई तुझ्या विना जग हे सुने सुने, कशी विसरू तुला, तुझेच गाते गाणे, तुझेच गाते गाणे, तुझेच गाते गाणे. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.